राज्यातील Maratha आरक्षणाचा लढा अधिक तीव्र होत असून Manoj Jarange Patil हे आपल्या निर्णयावर ठाम आहेत. विशेष म्हणजे उच्च न्यायालयाकडून सुद्धा त्यांच्या आंदोलनाला परवानगी देण्यात आली आहे. आता आझाद मैदानासाठी ते मोठ्या संख्येने Maratha कार्यकर्त्यांसह निघालेत. त्यातच आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी म्हणजे शिवनेरी गडावर माथा टेकून त्यांनी पुढचा मार्ग धरलाय. तर दुसरीकडे OBC समाजाकडून सुद्धा साखळी उपोषणाची घोषणा करण्यात आली आहे. त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री DEVENDRA FADNAVIS यांनी राज्यातील OBC आणि Maratha समाजाच्या आंदोलनाबाबत त्यांना माध्यमांना जेव्हा त्यांनी प्रश्न विचारला त्यावर त्यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय की आरक्षणाचा प्रश्न आम्हीच सोडवला आहे. यासोबतच मुख्यमंत्री DEVENDRA FADNAVIS हे नेमकं काय म्हणालेत आणि Manoj Jarange Patil यांची नेमकी भूमिका काय आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. माझी दोन्ही समाजाला विनंती आहे की दोन्ही समाजासाठी शासन काम करेल असं मुख्यमंत्री DEVENDRA FADNAVIS म्हणाले. OBC समाजाने लक्षात ठेवावं, आम्ही सर्व प्रश्न सोडवू. Maratha समाजाचे प्रश्न आम्हीच सोडवलेत, इतर कोणीही प्रश्न सोडवले नाहीत. यासोबतच Maratha समाजाला आपण आरक्षण दिलं आहे, कोर्टात ते टिकलं सुद्धा आहे, अशी प्रतिक्रिया DEVENDRA FADNAVIS यांनी दिली आहे. यासोबतच ते काय म्हणाले ते पाहूया.
ही दोन्ही समाजाला माझी विनंती आहे की शासन दोन्ही समाजाच्या हिताचा विचार करेल. कुठल्याही समाजाला दुसऱ्या समाजासमोर आणण्याचा शासनाचा हेतू नाही. त्यामुळे कोणावर अन्याय करून कोणाला देण्याचा प्रश्न नाही आहे. दोघांचेही प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. त्यामुळे OBC समाजानेही हे लक्षात ठेवावं की कुठेही त्यांच्यावर अन्याय आम्ही होऊ देणार नाही आणि Maratha समाजाने हे लक्षात घ्यावं की आम्हीच सोडवले आहेत सगळे प्रश्न, दुसरे कोणी सोडवले आहेत? सांगावं कोणी सोडवलेले आहेत Maratha समाजाचे प्रश्न आमच्या सरकारशिवाय, म्हणजे मी मुख्यमंत्री असताना, शिंदेजी मुख्यमंत्री असताना तेव्हाच सुटले आहेत, बाकी कधी सुटले प्रश्न? आणि आम्हीच सोडवणार आहोत.
Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनावर मुख्यमंत्री DEVENDRA FADNAVIS यांनी त्यांची भूमिका मांडली आहे. यासोबतच Maratha आंदोलक Manoj Jarange Patil यांना आझाद मैदानावर आंदोलनासाठी फक्त 8 तासांची मुदत देण्यात आली आहे. पोलिसांना हमी देऊन मनोज जरांगेंनी ही वेळ मान्य सुद्धा केली आहे. मात्र शिवनेरीत पोहोचल्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी वेगळीच भूमिका घेणार असं सुद्धा त्यांच्या बोलण्यावरून दिसून आलंय. त्यामुळे Manoj Jarange आणि Maratha बांधव आता प्रशासनाने दिलेली 8 तासांची वेळ पाळणार की वेळेवर आणखी कोणती वेगळी भूमिका घेणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. Manoj Jarange Patil यांना अटी शर्ती देण्यात ज्या आल्या आहेत आणि त्या अटी शर्ती त्यांना मान्य नाहीयेत आणि फक्त एक दिवसाची त्यांना जी मुदत देण्यात आलेली आहे ती सुद्धा त्यांना मान्य नसल्याचं पत्रकार परिषदेमध्ये बोलताना त्यांनी स्पष्ट केले. ते नेमके तेव्हा काय म्हणाले ते पाहूया.
रायगड शिवनेरी येथून प्रेरणा मिळते. खूप मोठ्या वेदना आहेत हे देवेंद्र फडणवीसांनी समजून घेतलं पाहिजे. Maratha समाजाच्या लेकरांच्या वेदनांना न्याय मिळाला पाहिजे, त्याला मुख्यमंत्र्यांनी साथ दिली पाहिजे. DEVENDRA FADNAVIS कुणाला थांबवणार नाहीत असं Manoj Jarange Patil यांनी स्पष्ट केलंय. न्यायालयाने जे सांगितलं त्याप्रमाणे आम्हाला करावं लागलं. न्याय देवतेने सांगितलं परवानगी घ्या, त्यानंतर एका दिवसाची आंदोलनाची परवानगी ही चेष्टा आहे. मागण्यांची अंमलबजावणी होईपर्यंत परवानगी देऊ शकता, जाणून बुजून तुम्ही एक दिवसाची परवानगी दिली आहे अशी टीका Manoj Jarange Patil यांनी केली आहे. तर Manoj Jarange Patil हे Maratha आरक्षणाच्या मुद्द्याला घेऊन azad maidan आत दाखल होणार आहेत. पण असं असलं तरी सुद्धा ते अटी शर्तींचं पालन करतील का? यासोबतच त्यांना जी 8 तासांची वेळ दिली आहे त्या वेळेतच ते आंदोलन करतील का, की त्यांची मागणी पूर्ण होईपर्यंत ते तिथेच बसतील, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. Manoj Jarange Patil हे जे आंदोलन करणार आहेत त्या आंदोलनाबाबतचं तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.